छगन भुजबळ यांच्या मंत्रिपदाच्या शपथविधीनंतर अंजली दमानिया संतप्त झाल्या आहेत. राज्य मंत्रिमंडळाच्या निर्णयाविरोधात लवकरच मोठा निर्णय घेणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
छगन भुजबळांना मंत्रिमंडळात सामील करून घेतल्यानंतर अंजली दमानिया यांना आपला संताप अनावर झालाय. राजकारणात यांना काय नाईलाज आहे, यामुळे चांगली माणसे मिळत नाहीत. एक भ्रष्टाचारी मंत्री गेल्यानंतर परत दुसरा भ्रष्टाचारी मंत्री आणण्याची काय गरज आहे हे आम्हाला कळत नाही. अशा भ्रष्टाचारी लोकांना आणून लोकांच्या डोक्यावर थोपवलं जात आहे. याच्यातून आमच्यासारख्या लोकांना एक संदेश आहे, तुम्ही लढून काहीच फरक पडणार नाही. भुजबळ, खडसे, मुंडे या सर्वांविरुद्ध जसे मी लढले, त्यामुळे याच्यातून आम्हाला हे संदेश देत असतील, तुम्ही लढून काहीच उपयोग पडणार नाही, तुम्ही लढून काहीच फरक पडणार नाही, तुम्ही लढा, काही करा, आम्हाला फरक पडत नाही, आम्हाला जे करायचे तेच आम्ही करत राहणार, हा संदेश त्यांच्याकडून आम्हाला देताना दिसत आहे. मी संध्याकाळपर्यंत ठरवणार आहे की महाराष्ट्राच्या भ्रष्टाचार विरोधात लढायचे की नाही.
मला तर खरंच वाटतंय की राजकारणात यांना काय नाईलाज आहे की यांना चांगली माणसं मिळत नाहीत. म्हणजे एक भ्रष्टाचारी मंत्री गेल्यानंतर परत दुसरा भ्रष्टाचारी मंत्री आणण्याची अशी काय गरज आहे यांना, मला खरंच कळत नाही. आणि अशा माणसाला आणून लोकांच्या डोक्यावर थोपवलं जातंय. मला आणि काय याच्यातनं एक संदेश आहे माझ्यासारख्या लोकांना की तुम्ही लढून काहीच फरक पडणार नाही. मी जसं सिंचन घोटाळ्याविरुद्ध लढले, भुजबळांविरुद्ध लढले, धनंजय मुंडे विरुद्ध लढले, खडसेंविरुद्ध लढले, म्हणजे याच्यातनं हे कदाचित आम्हाला संदेश देत असतील की तुम्ही लढून काहीच फरक पडणार नाही, तुम्ही लढा, तुम्हाला काय आम्हाला जे आम्हाला करायचंय ते आम्ही करत राहणार, हाच संदेश याच्यातनं येताना दिसतोय. म्हणून मी आज संध्याकाळपर्यंत विचार करणार आहे की याच्या पुढे महाराष्ट्राच्या भ्रष्टाचाराविरुद्ध लढायचं की नाही हे मी ठरवणार आहे.